हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आठ एप्रिल, वार आहे सोमवार आणि आज आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात आणि त्यामुळे आपण या दिवशी काही उपाय करत असतो तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात, पण खरं तर अमावस्या हा वाईट दिवस नसून अतिशय चांगला असा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. तर मग हा वाईट दिवस कसा असू शकतो? तर पहा, वाईट लोकांच्यासाठी हा वाईट दिवस असतो, कारण ते लोक जे आहेत तर ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि तांत्रिक क्रिया करून एखाद्याचं नुकसान करत असतात. एखाद्यावरती वाईट शक्तीचा ते प्रभाव टाकू शकत असतात आणि त्यासोबतच त्यांना नजर दोष सुद्धा लावू शकत असतात. अशा लोकांसाठी हा दिवस वाईट असतो. पण या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच वाईटावरती आपण चांगल्याची मात ही करू शकतो आणि वाईट गोष्टी सुद्धा आपण दूर करू शकतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा आपण आणू शकतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातनं अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही घरातनं बाहेर फेकली तर तुमच्या घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. त्यासोबतच आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर सुद्धा नांदेल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील आणि मुलांसाठी सुद्धा एक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ आणि खूप महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. तर महिन्यामध्ये आपल्याला एक दिवस हा मिळत असतो, कारण प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते. आपण जर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. कारण इतर दिवशी काही आपण उपाय करून आपल्या घरातली नकारात्मकता घालवू शकत नाही, पण या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, पितृदोष, वास्तुदोष हे दूर करू शकतो आणि आपल्या मुलांचे सुद्धा आपण दोष जे आहेत तर ते दूर करू शकतो. आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीचे दोष जे आहेत तर ते सुद्धा आपण दूर करू शकतो. इतका प्रभावी हा दिवस मानला जातो. तर आज तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही सर्वप्रथम सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, घरामध्ये पैसा तुमच्या पाण्यासारखा खर्च होत असेल किंवा पैसा असेल पण कुटुंबामध्ये सुख नसेल, घरामध्ये एकोपा नसेल, यासारख्या गोष्टी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा, सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या घरातला जो शेवटचा कोपरा आहे तिथून तुम्ही तुमचं घर साफ करायचं आहे. झाडू मारत हा कचरा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा कचरा एका पेपरमध्ये तुम्हाला भरायचा आहे आणि यानंतर हा कचरा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घेऊन गेल्यानंतर तिथे तुम्ही पेटवून देऊ शकता किंवा जर डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही फेकला तरीही चालेल. तर बघा, संध्याकाळी घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर सकाळी आणि संध्याकाळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो आणि संध्याकाळी सुद्धा आपण दिवा हा लावत असतो, पूजा पाठ करत असतो. लक्ष्मी येण्याच्या आधी आपण आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढणं ही अतिशय महत्वाचं आहे. जेव्हा घरातनं अलक्ष्मी बाहेर पडते तेव्हाच घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरातील इरापिडा अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अमावस्येला संध्याकाळी किंवा सकाळी हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कचरा शेवटच्या कोपऱ्यापासून काढत आणायचा आहे आणि नंतर तो एका पेपरमध्ये भरून डस्टबिनमध्ये टाकायचा आहे किंवा तुम्हाला तो पेटवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरातली अलक्ष्मी घरातनं बाहेर काढायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. घरामध्ये सुख शांती ही सुद्धा टिकून राहील. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यानंतर पुढचा जो उपाय तुम्हाला मी शेअर करणार आहे तर हा सुद्धा एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही आज साडेसहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी बघा जी आहे तर ती तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा अनेक उपाय याचे केले जातात आणि पिवळी मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, नजर दोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी मानली जाते. त्यामुळे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत आणि काळे मिरे जे असतात तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. सात काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि सात अखंड लवंगा सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर थोडीशी काळी मोहरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ सुद्धा चिमूटभर घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. अमावस्येच्या तिथीला आपल्याला या काळ्या तिळांना जर टाकून आपण स्नान केलं तर तुमचा प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि त्यामुळे आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. खडे मीठ तुम्हाला मी वारंवार याचे उपाय जे आहे तर ते सांगत असते. घरामध्ये आपल्या खडे मीठ हे असायला हवं, त्यामुळे तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा हातामध्ये घेतल्या तरीही चालतील.
जेणेकरून या हातातनं खाली पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि घरातील तुमच्या लहान मुलांवर, घरातल्या मोठ्या व्यक्तींवरून, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळेला डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये, तुम्हाला फक्त हा उतारा करायचा आहे आणि यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत संपूर्ण घरामध्ये फिरवायचे आहेत. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला वरपासून खालीपर्यंत अशा पद्धतीने उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. दक्षिण दिशेला आपण या वस्तू जर फेकल्या तर आपल्या घरातली सगळी वाईट शक्ती, इडापिडा आणि नकारात्मकता जी आहे तर ती घरातनं बाहेर निघून जाईल. आणि या वस्तू ज्या आपण घेतलेल्या आहेत तर या सगळ्या वस्तू आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी वापरल्या जातात. तर या वस्तूचे अनेक उपाय जे आहेत तर ते सुद्धा शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. तर त्यामुळे तुम्हाला या वस्तूंचा एक उतारा प्रत्येक अमावस्येला आपल्या घरावर करायचा आहे. तुमच्याकडे जर एखादी वस्तू नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि सांगितलेल्या वस्तूंपैकी तुमच्या घरामध्ये एक जरी वस्तू असेल तरी सुद्धा तुम्हाला हा उतार करायचा आहे. यामध्ये असणाऱ्या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी होत असतील तर या लगेचच सगळ्या गोष्टी बंद होतील आणि घरामध्ये आजारपण असेल ते सुद्धा निघून जाईल. त्यासोबतच घरामध्ये एकोपा नसेल आणि युनिटी नसेल तर अशा गोष्टी सुद्धा यामुळे नक्कीच दूर होतील. सतत जर कोणी आजारी पडत असेल, एखादी बाधित व्यक्ती असेल तर ती सुद्धा लवकरात लवकर बरी व्हायला मदत होते. बऱ्याच वेळेला आपण फक्त आजारपणाच्या ज्या गोष्टी असतात तर त्या नजरदोषामुळे सुद्धा लागत असतात आणि त्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला याचं निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आता अजून एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला मुलांसाठी मी सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. एक ग्लास तुम्हाला तांब्याचा पाणी भरून घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे तांब्याचा ग्लास असेल तर तो घ्या, नसेल तर स्टीलचा किंवा इतर धातूचा घेतला तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला पाणी घेतल्यानंतर यामध्ये चमचाभर मीठ टाकायचं आहे. खडे मीठ असेल तर नक्की टाका. आणि हा ग्लास तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर तुम्हाला अशा ठिकाणी फेकायचं आहे की जे हे जे पाणी आहे तर ते आपल्या घराच्या बाहेर जाईल. मग तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये सुद्धा हे पाणी टाकू शकता किंवा अशा ठिकाणी टाका जिथून आपल्या घरातनं हे पाणी बाहेर वाहून जाईल. पाण्यास पाणी जे आहे तर ते आपल्या घरातनं बाहेर गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष हे वाहत्या पाण्यामध्ये निघून जातात. आणि हा उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांसाठी नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही हा उपाय उतारा नक्कीच करू शकता. संध्याकाळी तुम्हाला हा आज उपाय करायचा आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये बघा, आपण जे काही उपाय करत असतो किंवा उतारे करत असतो तेव्हा दिवसभरामध्ये किंवा दिवसा आपल्याला हे उतारे करायचे नसतात. संध्याकाळी जेव्हा दिवस मावळत असतो तेव्हा आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर अशा पद्धतीने जे काही छोटे छोटे अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते तुम्ही आज नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.